नमस्कार साहित्यसंपदा, आज मी तुम्हाला सांगणार आहे बिरबल आणि बादशाची गोष्ट. एकदा बिरबल आणि बादशाह गप्पा मारत चालले असतात आणि मग बादशाला एका झाडाची काटा लागतो हाताला. म्हणून बिरबल म्हणतो, जो होता है अच्छे के लिए होता है. म्हणून बादशाह म्हणतो की तू मला लागले आणि तू म्हणतोयस की जो होता है अच्छे के लिए होता है. मग त्याला तो जेलमध्ये टाकतो आणि दुसऱ्या दिवशी तो एकटाच शिकारीला जातो. आणि एक दिवशी तो एवढा लांब गेला, तिथं देवांना बली द्यायला पाहिजे असते, फक्त त्याला काही खरचटलेलं नसलं पाहिजे, काही लागलेलं नसलं पाहिजे. आणि मग ते बादशाला पकडतात आदिवासी लोक आणि मग ते म्हणतात की ह्याला लागले, आपण ह्याला ह्याची बली नाही देऊ शकत. मग तो जातो आणि बिरबलला सोडतो जेलमधनं. आणि मग बादशाह म्हणतो, तू म्हणला होतास जो होता है अच्छे के लिए होता है, ते खरं झालं. आणि मग बिरबल म्हणतो की तुम्ही जर मला जेलमध्ये नसलं टाकलं तर त्यांनी माझी बली दिली असती. तुम्हाला माझी गोष्ट कशी वाटली बिरबल आणि बादशाची? Bye bye.